पूर्व द्रुतगती मार्गावर टागोरनगर हायवेवरती मोठ्या प्रमाणात रस्त्यावरती ऑइल सांडले, यामुळे मोठी वाहतूक कोंडी झाली. पूर्व द्रुतगती मार्गावरील टागोरनगर हायवेवर आज सोमवार दिनांक 5 मे रोजी दुपारी 1च्या सुमारास मोठ्या प्रमाणात रस्त्यावरती ऑइल सांडल्यामुळे घटनास्थळी अग्निशमक दल पोहोचले व या संपूर्ण रस्त्यावर पाणी मारून ऑइल साफ केले आहे. यामुळे मोठी दुर्घटना होण्यापासून वाचली आहे. या घटनेमुळे विक्रोळी ते भांडूप दरम्यान मोठी वाहतूक कोंडी झाली होती.